नमस्कार, मी सिद्धार्थ मगर, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षक आहे, राहायला अंबरनाथला आहे. विषय थोडा वेगळा घेतो आहे, शृंगार रसामध्ये घेतो आहे. प्रत्येक वेळेस सामाजिक कविता करतो, पण मित्रांनी सांगितलं की सामाजिक कविता आता भरपूर झाल्या, प्रबोधन झालं, त्यामुळे आता मी विषय शृंगार रसात घेतो. कवितेचं नाव आहे तुझ्या एका इशाऱ्याने. सखे तुझ्या नजरेने केले असे वार ग, सखे तुझ्या नजरेने केले असे वार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. राजा असो रंक, रंक म्हणजे गरीब, राजा असो रंक तुला पाहण्यात दंग, राजा असो रंक तुला पाहण्यात दंग, सळसळ त्या नागिनीचे काटेरी अंग, सळसळ त्या नागिनीचे काटेरी अंग. यौवनाने फुलला कसा तुझा हा शृंगार ग, यौवनाने फुलला कसा तुझा हा शृंगार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. चाल तुझी हरणीची कशी डौलदार ग, चाल तुझी हरणीची कशी डौलदार ग, वेड लावी जीवाला झालो बेहाल ग, वेड लावी जीवाला झालो बेहाल ग. छेडलेस सखे कसे, छेडलेस सखे कसे हृदयाचे तार ग, छेडलेस सखे कसे हृदयाचे तार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. देह बोली तुझी जशी चंपा चमेली, देह बोली जशी तुझी चंपा चमेली, रातीला फुलते माझ्या अंगणी अबोली, रातीला फुलते माझ्या अंगणी अबोली. सुगंधाने तुझ्या झाला सुगंधी दरबार ग, सुगंधाने झाला तुझ्या सुगंधी दरबार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. खळखळ त्या नदीचं तू फेसाळत पाणी, खळखळ त्या नदीचं तू फेसाळत पाणी, पाहुनी तुला मी ग झालो समाधानी, पिऊनी तुला मी ग झालो समाधानी. या डोंगराला केले तू, या डोंगराला केले तू पुन्हा हिरवेगार ग, या डोंगराला केले तू पुन्हा हिरवेगार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. सखे तुझ्या नजरेने केले असे वार ग, सखे तुझ्या नजरेने केले असे वार ग, तुझ्या एका इशाऱ्याने झालो बेजार ग. धन्यवाद.